अशी बॅटरिंग आणायची, अशी लांब मारून बघूची लागता. एका दुसरा लाट दिसला ना त्याच्या पाटणा जायचा बरोबर. सगळी अशी पानं हलतत साधारण, ती वाऱ्यान हलतत. मोठी वाईट पात वाढली आहे बऱ्यापैकी या चरावाक ना, त्यामुळे त्या चरावात तुका असाच बघूचा लागतला तुमका. आता पाण्यात फिरतोय खरो, मोबाईल भांगा देणं कोणी झाला काय झालो, चुलीत टाकू झालो. काय काय लिवली होता, काय गेला लिपलो आता गावतलो, नाही तर नाही. हात घालून बघतोय तरी. पुढे पुढे जाता, पुढे जाता. काय रे संख्या का मुळी वा आता आवला नाही गावाचो. पाणीचा भैया आधी ह्याच्यावर ढोपराच्या वरती. आणि आमची बॅटरिंग आधी एकदम इंटरनॅशनल आहे, त्यामुळे दिसलो आता बरोबर. बघा टोळा बघतोय गावचा काय. हा सटाकलो पुढे खायला बरं होतो, बरा तुकडा पडणार होती बऱ्यापैकी. हय हय रोपलो, हय हय लपलो. हे बघा बघतोय ह्यो गावता का आता तोच काय सांगू शकत नाही, कारण शेम दिसतात बहीण अरे ते सगळे. हातात धरलं, आय काटे लागले. आय ह्याचे दात लागले हाताक, हातानं वर काढलेले तोंडाक धरून. बघूया आता एका दुसरं पुढे गावता काय का चटणी झाली. यो बॅटरिंग वालो आपलं लव आहे बघा. <laughs> हो का टोळ मारल्या ना ते बघा पिशीभर नुसते. <laughs> अट्टल अट्टल माशावलो. हा अट्टल मधला माशावलो. खून लावतो लो तशी काय परत त्यो डोम्या गरेव नको म्हणा, काय नको असं म्हणू नको. मिरग सुरू झालो, साखळी एकदा फुटली पाण्याची, काय आहे ना आपले धंदे सुरू केले. वाईट पाटात ना उलटं फिरान बघतोय काय गावचा काय, उलटं कोण सहजा फिरत नाही. खून लावलं काय समोर तेवढे होवळात लांब लचक ते बघा. बॅटरी किती आहेत ते बघा, <laughs> 5 काय 6 बॅटरी आहेत, सहा बॅटरी. <laughs> काय किती किती मासा म्हणून चाललो म्हणायचो. <laughs> 1 2 3 4 5 आणि एक पाटी सहा दिसतात. <laughs> काय म्हणायचा. आता स्पष्ट दिसतात बॅटरी, 5 बॅटरी आहेत 5. ते बघा कसे लाईनीत येतात बघा. <laughs> काय रे बाबा खरंच.
हौस हौस म्हणतात का हौस. <laughs> खरंच या तुमका कोकणातच दिसताला बरोबर फक्त. मासो खाऊक मजा नाही तेवढी मारूक मजा. <laughs> सहा बॅटरी होत बरोबर. लिक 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 करतात पाठी पुढे पाठी पुढे पाठी पुढे. हय काहीतरी खदबदला बघू. माका नाही तर पाचच्याक नाही. खवळो खवळो भैया दांडगो कांडा हेका सोडीत नाही. उलटो इलोय ना तुझं बरा जायचं झाला. खवळो तरी गावलो एक कांड बऱ्यापैकी. बॅटरी तुझी बंद कर, तो दिसतलो. बॅटरी बंद कर तुझी, बॅटरी बंद कर. हो सस्सो हो सस्सो सस्सा.
ए ए जाम मारले रे पत्यान.
थांब दाखवतो, थांब दाखवतोय. हो मारलोय नाही असा नाही. हा.
मारले.
होय होय खवळे नाही रे टोळ. होय येता येता. बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर. ए बुवा यो, बुवा यो का बघा. <laughs> माशांक हाऊस ही हाऊस म्हणतात. हे मृदुंग हकडे बघ, हकडे बघ, अरे हकडे बघ. चप बाय. <laughs> बघा ही हौस ही. ए बुवा खाय नाही इलो. हा एक बारीक हे बघा टोळा समोर आपल्या पुढ्यात. पुढे या गेलो तो अर्धो जमिनीत गेलो. हो बघा त्याचा तोंड आणि हा बघा या जरा तुटला अर्धो जमिनीत तर काय. आणि पाटात भैया काय पायाक लागला, काय चुरचुरचा काटो लागलो, काटो हा काटो. भैया माशांका येऊ कोया खरा, पण पायाखाली बघू ह्या पायाखाली तुमका काय एक दिसाचा नाही. काय एक म्हणजे काय एक नाही. त्या खदूळ पाण्यात तुमका काटो दिसत काय रात्रीचो. आणि चप्पल घालून येऊ शकत नाही कारण सगळीकडे नांगरट हा. नांगरटीत किती वेळा तर चप्पल काढीत राहताला, डोक्याला ठेवतालाच का चप्पल काढून.